माणगाव तालुक्यातील वडचाकोड या गावात तब्बल 50 वर्षांनी रस्ता मंत्री भरत गोगावले यांच्या प्रयत्नातून झाला. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून आंबर्ले वडचाकोंड या रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या वडचाकोंड गावात रस्ता पोहोचला, मात्र हा रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय अशी चर्चा माणगाव तालुक्यात होत होती. त्याची खरी परिस्थिती पाहायला स्थानिक सरपंच आणि सीताराम उभारे यांनी वडचाकोंड गावात जाऊन ग्रामस्थांची चर्चा केली व रस्त्याच्या कामासंदर्भात पाहणी केली. अधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करून कामाची परिस्थिती जाणून घेतली. या रस्त्याचं काम योग्य पद्धतीनं झालंय. पुढच्या 5 वर्षात या रस्त्याच्या कामाचा देखभाल आता ठेकेदाराची असल्यानं गावातील नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका.
रस्त्याची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर सर्वप्रथम येऊन आम्ही पाहणी केली. अधिकाऱ्यांना फोन करून विचारलं, अधिकाऱ्यांकडनं संपूर्ण फाईलची माहिती घेतली. ते म्हटले की निकृष्ट दर्जाचा काम होऊ शकत नाही, कारण हे <clears throat> मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतलं काम आहे आणि जरी समजा काही थोडंफार इकडे तिकडे झालं असेल प्लस मायनस, तरी 5 वर्ष संबंधित ठेकेदार यांनी याचा मेंटेनन्स आहे त्याच्याकडे, त्यामुळं त्यांनी ते खड्डा जरी पडला तरी तो त्यांनी करून द्यायचा आहे 5 वर्ष. तसंच आमचे मंत्री महोदय नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांचं अत्यंत या गावावरती प्रेम असल्याकारणाने की हा डोंगर भागामध्ये कडीकपाळामध्ये गाव असणारं, पूर्वी आम्हाला ह्या गावातून डालग्यामधून लोकांना खाली दवाखान्यात वगैरे न्यायला लागायचे, रस्ता नव्हता. आम्ही 30 वर्षापूर्वी पहिला जो पायवाट होती तो कच्चा रस्ता करून दिला आहे ना, त्याच्यानंतर 30 वर्षानंतर सतत भरत शेठनी प्रयत्न करून की नेहमी ते आम्हाला सांगायचे की अरे इथे 10 लाख 20 लाख टाकून काय उपयोग होणार नाही, एकदाच आपण यांना रस्ता करून देऊ. म्हणून त्यांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून हा 2.5 कोटीचा रस्ता मंजूर करून घेतला आणि त्याच्यामध्ये शेठचा वाटा एवढा सिंहाचा आहे की हा म्हणजे टोटल जे शेटनी जी दिलेली जी इथं कामं आहेत ती, आणि आत्ता इलेक्शनच्या अगोदर यांना आत्ता 1 कोटी रुपयेसुद्धा शेटनी तलावासाठी दिलेले आहेत, तलाव आणि हनुमान मंदिर. तर एवढं शेठचं ह्या गावावरती असणारं प्रेम म्हणून थोडंसं काही कुठे जरी झालं असला तरी ग्रामस्थांचा हा गैरसमज झालेला आहे. जी काय बातमी लागली ती चुकीची लागली म्हणण्यापेक्षा कुठेतरी गैरसमजामधून लागली, एवढंच करून शेठनी संपूर्ण हा दत्तक घेतल्यासारखा आमचा आंबर्ले वडाचा कोण गाव आहे.